जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. तुमच्यासमोर काही मुद्दे मांडणार आहे मी लोकसभा निवडणुकीबद्दल, शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या निवडणुकीबद्दल. प्रथम सुरुवात करतो आमदार शरददादा सोनवणे यांच्यापासून. आमदार शरददादा सोनवणे यांनी सेनेत प्रवेश केला आणि त्या प्रवेशानंतर भरपूर लोकांनी आपली मतं मांडली. त्यात काही विरोधक होते, काही समर्थक होते. काहींना तो निर्णय आवडला, काहींना तो चुकीचा वाटला आणि ज्यांचा काही सेनेशी संबंध नाही त्यांनी तर टीकाच केली त्या निर्णयावर. आपल्याच तालुक्यातील काही पत्रकारांनी एका युवा नेत्यांना विचारलं, बाबा आता शरददादा सोनवणे यांनी सेनेत प्रवेश केला आहे, तुम्हाला कसं वाटतं? त्यांना ॲक्च्युली म्हणायचं होतं की मला भीती वाटते, पण ते न म्हणता त्यांनी टीका करायला सुरुवात केली की ही गद्दार सेना झाली, शरद सोनवणे सेना होणार आता, सेनेचं काही खरं नाही. मी म्हणतो तुम्ही राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणवता स्वतःला, तुम्ही विधानसभेसाठी उभे राहणार आहात, मग तुम्हाला सेनेची आणि शरददादांची एवढी काळजी का? तुमच्या कार्यकर्त्यांना पण. म्हणजे दादा उठले यांची टीका, दादा बसले यांची टीका, दादा चालले यांची टीका. हरकत नाही, असो, टीका करणं गरजेचं आहे, कारण त्यांच्या मनात आणि ध्यानात फक्त एकच नाद आहे, आमदार शरददादा सोनवणे. आणि हा नाद त्यांनी कायम ठेवावा, कारण येत्या 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना आमदार शरददादा सोनवणे यांच्या पुढचं बटन दाबायला अवघड जाणार नाही, सोपं जाईल. आता बोलूया आपण डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याबद्दल. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सेनेतनं राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि प्रवेश करण्याची कारणं त्यांनी बरीच सांगितली, त्यात सगळी कारणं भावनिकच होती, पण खूप कमी लोकांना ही गोष्ट माहिती आहे त्यांच्याबद्दल. डॉक्टर अमोल कोल्हे 2014मध्ये जेव्हा राजकारणात आले तर त्यांचं स्वप्न होतं खासदार व्हायचं 2014लाच. ते एका पक्षाकडे तिकीटसुद्धा मागायला गेले होते, पण तिकडे त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. त्यामुळे त्यांनी सेनेत प्रवेश केला आणि सेनेत प्रवेश करत असताना खासदारांबरोबर काम करत असताना त्यांना सेनेचं नेतेपद मिळालं आणि प्रचारप्रमुख म्हणून त्यांनी खासदारांचं काम केलं 2014ला. अगदी प्रभावी असा प्रचार केला त्यांनी. डॉक्टर अमोल कोल्हे हे खूप चांगले कलाकार आहेत. माझं म्हणणं फक्त त्यांना एकच आहे की तुम्ही आता खासदारकीसाठी उभे आहात, पण तुम्ही निवडणूक लढवणार कुठल्या मुद्द्यावर? तुम्ही जनतेला फक्त भावनिक मुद्द्यांवर तुम्ही तुमचे मुद्दे मांडता जनतेसमोर, पण त्यामुळे तुम्हाला मतं पडतील असं मला तरी वाटत नाही. तुमच्याकडे जेव्हा 4-4.5 वर्ष, जवळजवळ 5 वर्ष सेनेचं एक नेतेपद, उपनेतेपद, चांगलं मोठं पद होतं तुमच्याकडे, ते असताना तुम्ही जुन्नर तालुक्यात कधी आले नाही, फिरकले नाही, तुम्ही तुमचा संपर्क कधी दांडगा केला नाही. डॉक्टर साहेब, जसं तुम्ही एक डॉक्टर होण्यासाठी आणि त्यानंतर कलाकार होण्यासाठी कष्ट आणि मेहनत घेतली, तीच कष्ट आणि मेहनत जर तुम्ही राजकारणात घेतली असती या 5 वर्षात तर ही लढत कुठेतरी आता चुरशीची झाली असती. पण सध्या तरी असं वाटतं की ही लढत आता एकतर्फी आहे आणि शिवाजी आढळराव पाटील हे बहुमताने निवडून येतील. तुमचा त्यांच्यापुढे टिकाव होणं कठीण आहे. तुमचा मी आदर करतो, तुम्ही खूप उत्कृष्ट असे कलाकार आहात. शिवाजी महाराज आणि शंभूराजे, शंभू महाराज साता समुद्रा पलीकडे घराघरात ज्यांनी पोचवलं ते तुम्हीच आहात. तुमच्या उत्तम अशा कलेच्या माध्यमातून लोकांना शिवाजीराजे आणि शंभूराजे कळाले. पण फक्त पडद्यावर तुम्ही शिवाजीराजे आणि शंभूराजेंची भूमिका करता म्हणून तुम्हाला मतं पडावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर मतदार या गोष्टींना बळी पडणार नाही आणि तुमच्या भावनिक राजकारणाला पण बळी पडणार नाही आहे. काहीतरी कार्य लोकांना दाखवावं लागतं, त्यामुळे आपण निवडणूक जरूर लढवावी, तो तुमचा निर्णय आहे. प्रत्येकाला या संविधानाने अधिकार दिला आहे लढण्याचा, आपण जरूर लढवा. पण पुढच्या वेळी तुम्ही मात्र या गोष्टींकडे लक्ष द्या. मी काय तुमच्यावर टीका करत नाही आहे, कारण माझी तेवढी उंची पण नाही आहे. पण जे खरं आहे, जे सर्वसामान्य माणूस म्हणून मी तुम्हाला सांगतो आहे, ते तुम्ही लक्षात ठेवा. आढळराव शिवाजीदादा यांच्या कामापुढे तुमचा टिकाव काहीच नसेल.